हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काही सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवाती झालेली आहे असं आहे. आणि मुलगा जे आहे आज स्कूलला जाणार आहे, कारण की दोन तीन दिवस झालं ते पण घरीच होता, कारण की आमच्या इथं जे आहे आमचा पूर्ण परिवार जे आहे तर सर्दी सर्दीमुळे जे आहे तो खूप आजारी आहे. आजारी म्हणजे सगळे झोपूनच आहेत आणि मी आत्ता जे आहे ते ज्येष्ठ उठलेले आहे. का तर ह्याला डब्बा करून द्यायचा होता, तर मी काही डब्बा नाही बनवला त्याला, त्याच्यासाठी जे आहे तर उपीट बनवलं आहे आणि बेसन पिठाचे चिले बनवले आहेत. तर त्याला म्हणलं तू घेऊन जा. आता काय करणार, माझी पण तब्येत खूप खराब आहे, पण शेवटी शाळा महत्त्वाची आहे किंवा स्कूल महत्त्वाचं आहे. आपले आजार तर चालूच राहणार आहेत असं आहे. बघा त्याचं आवरलेलं आहे. इकडे मुलगी झोपलेली आहे, मी पण झोपलेलीच होते, उठले आणि त्याला करून दिलं आणि म्हणलं नंतर होईल. तर आता मला डबा भरायचा आहे. बघा काल दिवसभर जे आहे तर अजिबात उठलाच नाही, कोणी घरातले जे आहेत सगळे झोपलेले होते. असं होते, एकच दिवस घर नाही आवरलं मी, मी पण झोपूनच होते. तर घरात इतका राडा झाला आहे तुम्हाला काय सांगायचं. तर किचनवर म्हणाल तर तेवढाच आहे, घरात म्हणलं तर सगळं तेच आहे, म्हणजे सगळा राडाच राडा आहे. असो तर काय करणार, दुःखासुखाला जे आहे तर असं लागतं बघा. तर इकडं सगळंच राहिलेलं आहे आणि इकडचं पण तसंच आहे. आणि काल जे आहे ते मिस्टर पण घरीच होते, त्यामध्ये जे आहेत आम्ही हे आणलं होतं, राशन हे आणलं होतं. तर राशन मी काही आणि तरी भरून ठेवलेलं नाही आहे, खालीच आहे. कारण की मला जे आहे ना तर आताच घरातली साफसफाई करायची आहे, पण आज असं झालं आहे आता की दोन दिवस झालं की तब्येत खूप डाऊन असल्यामुळे जे आहे ते शरीरात ताकद नाही. तर त्यामुळे जे तर शनिवारी गणपती बाप्पा येणार आहेत, तर बघू गुरुवार आणि शुक्रवार जे आहेत तर दोन दिवस कपडे वगैरे धुवून ठेवायचे आहेत. नंतर मांडणीतले भांडे जे आहेत तर ते घासून ठेवायचे आहेत आणि चाललेले आहे तयारी. आता मुलाचं तर आतापासूनच गणपतीचं चालू आहे, पण काही त्याला कसं सांगू मी की अरे बाबा हो करायचं आहे, पण माझी सध्या माझी हालत तर बघ कशी आहे. तर ते म्हणतो मी करतो ना, कारण की मला जे आहे ना तर खूप तब्येत डाऊन असल्यामुळे उठूनही उभा राहूशी वाटत नाही आहे असं आहे.
मी करतो ना.
त्यामध्ये महिन्याचा उपवास होता ना, खूप खूप असं गळून गेल्यासारखं होतं आहे. आता बघा मी करतो ना म्हणते, तू करणार झाला ओके.
हम्म.
आणि इकडं कपड्याचा राडा तसाच आहे, असं आता आमचं चाललेलं आहे. आणि इकडे बाळ माझं झोपलेलंच आहे, आणखीन बाळ काय उठलं नाही. आणि मी पण जरासं जे आहे आता हे गेल्याच्यानंतर मी पण थोडंसं झोपून घेणार आहे, कारण की ना रात्रभर कसलीच झोप नाही आहे असं होत आहे. झोपीनं खूप खूप हे होत आहे.
आता वाजलेले आहेत. आता ह्याचा टायमिंग झाला की पावणे नऊ, तर हे जाईल आता. त्याचे पप्पा जे आहेत आज सुट्टीवर आहेत असं आहे. आणि आता घरात जे आहे तर राशन आणून ठेवलेलं आहे. मला मला जे आहे ते थोडंसं गोडधोड पदार्थ पण बनवायचे आहेत, पण काय करू सांगा, सगळ्यांना खोकले आहेत. त्यामध्ये जे आहेत आता कन्फ्यूज आहे की मी कालच तर मिस्टरांनी जे आहे तर राशन घरातलं पूर्ण आणून ठेवलं आहे, पण कसं करणार, सगळ्यांना खोकले आहेत. आणि त्यामध्ये काय होतं माहिती का, खातात हे मुलं पण, मग जास्तच वाढायला नको. मग त्यासाठी जे आहे मी आता ह्या बारीच बनवलं तर बनवील, नाही तर मग बनवलं तर तुम्हाला नक्कीच दाखवेन, पण काही स्किप करून करून टाक. चला डब्बा घ्या भरायला.
टाइम नाही झाला अजून.
किती झाले? मग मला वाटलं की टाईम झाला काय की, म्हणून झोपीतून उठले आणि भूतावणी तशीच करायला. <laughs> असं चला मी जे आहे आता माझं आवरून घेते, कारण की खूप काम पडलेलं आहे. इकडे बघा चहा पाणी झालेलं आहे पूर्ण. म्हणते ना घरा घर जे आहे ना पार असं वीज कटून गेल्यासारखं झालेलं आहे. इकडचं बी तसलंच आहे. काय करू, एकटीलाच करायचं असतं आणि त्यामध्ये मी पण आजारी, असं असं चाललेलं आहे आता आमचं. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मी देते आता ह्याचा डब्बा भरून. आणि आज बी एनर्जी नाही आहे अंगामध्ये, की एवढी ताकद तर नाही आहे की मी खरंच आज उठून जे आहे तर घरातलं तेवढं तरी आवरेल जेवढं मी रेग्युलरची आवरत असते. कारण की आत्तापर्यंत जे आहे तर माझा मिस्टरांचा डब्बा होऊन जा गेलेला असतो, मांडणीतले भांडे पुसून पासून ठेवायचे झालेले असतात, किंवा इथले पण पुसून भरण्या किंवा आपले डब्बे असतात ते पुसून होतात. पण आज जे आहे तर काही काही झालेलं नाही असं आहे. तर चला मी जे आहे तर आवरून घेते. आली का चेरी ये असं आहे. तर तर आता मी जे आहे तर माझ्या स्वतःचं आवरून घेतलेलं आहे आणि चाललेली आहे माझी साफसफाई. काय बघा किती काही जरी असलं तरी बी आपल्याला घरातली साफसफाई ही ठरलेलीच आहे. मग म्हणलं चला झोपून राहण्यापेक्षा जे आहे तर इकडचं फ्रीजवरचं हे ते आवरून घेतलेलं आहे बरं का मी. इकडचं पण आवरलेलं आहे, आता झाडून काढायचं राहिलेलं आहे असं आहे. बघा कसं असतं, किती बी आजार असू द्या नाही ते काही पण असू द्या, हे जे कामं आहेत ना आपले ते हे ठरलेले असतात. ठरलेले म्हणजे आपल्याला माणसांना पण बघा किती पण जरी हे असलं तर आजार असला तरी पण बाहेर का होईना पण कामासाठी जावंच लागतं. तसंच आहे, तसंच बाया लेडीजला पण असतं की किती पण काही पण असू द्या, तुम्ही आजारी असू द्या किंवा काही पण असू द्या, घरातली साफसफाई ही ठरलेली आहे. आणि मी बघा कालच एक दिवस नव्हती केली, इथलं किती राडा होऊन जातं बापरे, रोज करायचं तरी पण होतं. त्याला चाललेले आहेत माझी कामं असं आहे. इथलं तरी आवरलेलं आहे. मुलगी आज बी शाळेत जाणार नाही कारण की तिची तब्येत खूप खराब आहे. इथलं आवरून झालेलं आहे. चला आमचे हे पॅड आणि हे दप्तर जे आहेत ना तर खूप हे झालेले आहेत. चला तर आता इकडचं आवरलेलं तर आहेच, तुम्ही बघितलं. आणि ह्याच्यामध्ये जे हे आहे आता आवरायचं राहिलेलं आहे इथलं, ते इथलं आवरून घेणार आहे. पटकन आवरून घेते आणि त्यानंतर जे आहे ते स्वयंपाकाला सुरुवात करते.